Hello everyone, welcome back to my channel. तर आज ना आम्ही कोकणमध्ये फिरायला आलेलो आहे. ते बघा, ही नकटी नकटी आहे. मेरी जान है जान है ना?
हा.
तर
मासी की जान.
मासी की जान. हा, काय आहे? आणू दे दीदीला. लयच खौट आहे.
हा व्हिडिओ आहे ना कालच्या दिवसाचा आहे बरं का, आणि तो मी आज शेअर करणार आहे आणि मी आज मॉर्निंगलाच एडिट करते. तर आम्ही आलो होतो नागाव बीचला अलिबागमध्ये आणि माझी बहीण, माझे भाऊजी आणि ती सानू अनु त्यांची पूर्ण फॅमिली ना आमच्याकडे आली होती. सो खूप छान वाटत होतं आणि ते आमच्याकडे आले होते, त्यामुळे आम्ही नागाव बीचला फिरण्यासाठी आलो होतो. सो ती जी दोन छोटी छोटी लेकरं आहेत ना, त्यांना बीचला जायला खूप जास्त आवडतं, त्यामुळे त्यांच्या खुशीसाठी आम्ही नागाव बीचवर आलो होतो. आमचा असा प्लॅनिंग ठरला होता की आपण एका दिवसात दोन बीच एन्जॉय करू, पण ते काही शक्य नाही झालं. इथे बघा तुम्ही, ह्यांच्यासोबत आहे ना ह्यांचे पप्पा पण, म्हणजे माझे भाऊजी पण एकदम लहान होऊन माती खेळत आहेत, एकदम चिखल खेळत आहेत. आणि जे ह्या लेकरांनी जसं काय म्हणजे माती म्हणजे सर्वस्व जसं काय एवढी माती खेळायला लागलेत की त्यात लोळणं चिगणं, म्हणजे एक बालपण कसं असतं ना की म्हणजे त्यामध्ये ना म्हणजे आपण पण जेव्हा लहान होतो ना त्यावेळेस चिखल म्हणलं ना की एकदम मनसोक्त खेळायचो. असे दोन लेकरं जे की एकदम मनसोक्त खेळत आहेत.
हा, 20 रुपयाची काकडी.
एक दिली का अर्धी?
एवढी तुकडा.
20 रुपयाची कैरी तर एवढीच देते. एक मला राहू द्या.
एक एवढी ना देतो ना.
खायला या 20 रुपयाची कैरी, एवढीशी एवढीशी देते. म्हणजे फिरायला या काय 20 रुपयाला ककडी एवढीशी. 1000 रुपये याच्यातच गेले ककडी खायला याच्यात.
जानू.
जोडी.
नाही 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 नाही.
ही बघ आमची फॉरेन.
नको दोन आणले, खाली बसू नका.
ही फॉरेनर दिसते का नाही? त्या दोघी फॉरेनर आहेत. हे बघा, ते पळतय.
चलो.
तिला बघा, ती पडते, ती पडते. लाट आला जाओ, बघा ना, ते बघा ना. नाही हो, जाते ती.
फॉरेनर आली हिंडायला.
तिकडे जा आता.
फॉरेनर सोबत व्हिडिओ काढतोय.
मी काही जास्त पाण्यात गेले नाही बरं का, कारण मला ना म्हणजे बीचवर जाऊन जाऊन एवढा वैताग आला होता ना की मला भिजायची ह्यावेळेस इच्छाच नाही झाली.
व्हिडिओ काढते युट्यूबला टाका.
नाही, आमचा व्हिडिओ आहे.
हा, ते त्यांचा व्हिडिओ.
हे बघ, सेम करते बघ. इकडे बघ ना तू, नाव लिहिलंय की नाही?
Yes yes.
गेलं.
अयो यस.
सगळ्याचे काढले तिने. URAV आणि एस तिचा काढलाय. ईश्वरचा आहे.
हाय.
वाव.
ईश्वर छान वेळ तुम्ही
लय भारी.
डिझाईन काढतो. इथं काढ, मोठा काढ बरं ते काढ.
इथं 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 काढ, इथं इथं काढ.
आणि सर्व एन्जॉय झाल्यानंतर म्हणजे पाण्यातून वगैरे बाहेर आल्यानंतर आहे ना आम्ही सर्वांनी मस्तपैकी बाईक राईड वगैरे केली. सो लहान मुलांनी तर खूप जास्त एन्जॉय केला, खूप जास्त म्हणजे ना खूप छान खेळत होत्या, हसत होत्या, खूप छान आनंद घेत होत्या. सो त्यांचा आनंद बघूनच आम्हाला खूप छान वाटत होतं, खूप छान फील काहीतरी येत होतं. आणि ही बघा माझ्या बहिणीची मुलगी, सो माझी क्युटी, हिचं नाव ना आम्ही लाडाने तिला सानू म्हणतो, ऋतिका नाव आहे. सो ती पण आहे ना बाईक राईड करत होती. आणि सो काय बा तिचे काका तिच्यासोबत असल्यावर तर बाईक राईडच काय, ती काहीही करू शकते.
अकेले अकेले खा रही है मुझे छोड़ के. ये भी अकेले अकेले खा रहे हैं सब लोग मुझे छोड़ के. मेरे हाथ में आइसक्रीम नहीं
तेरे
चालू खालून
है.
को नहीं आया?
फोडू नको.
नहीं.
और एक दे दो.
ये लो, भूल गए.
मी खाई इकडनं, मी खाल्ली नाही.
वेदू.
नाही भर रे.
छान आहे ना?
नको घेऊ.
ती त्यांना गेले.
उष्ट खात नाही मी.
घेतो.
ओहो.
शूटिंग बी आली.
नाही. कसं वाटतंय वेदू? भीती वाटते का? हा?
ठीक नाही, घाबरत कशाला?
नाही का? भीती वाटते?
काय
मज्जा वाटते. झालं का?
त्यांच्याकडे आपलं ते मोकर नाटक करते तर.
त्यांनी विचारलेलं आहे, आनंद असतोय त्याला. त्यांनी काय थोडंच बळच बुडवलंय तेव्हा.
तोंडात पाणी गेलं ना हो.
बरोबर येते का गाडीत?
आणलं त्यांना.
चालूच राहू दे लगेच.
शंभो शंभो, किती खतरनाक आहे, दोन लेडीज बसल्या आहे. डेअरिंग पाहिजे ते.
आणि ना नंतर हा सर्वात शेवटचा लास्ट सीन आमचा, जो की आम्ही parachute मध्ये jumping केली आहे. सो स्टार्टिंगला खूप जास्त भीती वाटत होती, पण जेव्हा आम्ही वरती गेलोत ना, खूप जास्त एन्जॉय केला आम्ही, खूप जास्त मज्जा येत होती. आणि मेन म्हणजे आम्ही एक चिटिंग केली, जी की ना डीप राईड असते ना, ती मी म्हणजे आम्ही सांगितली होती आमच्या बहिणीसाठी आणि भाऊजींसाठी करायला. सो त्यांना पण खूप जास्त एन्जॉय आला आणि डीप राईड केल्यामुळे ना त्यांच्या ना नाकाडोळ्यात सगळं पाणी गेलं आणि माझी बहीण तर पूर्णच डुबली होती. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.